माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज चौदस देवी जागर, देवीचे गाणे. धणाई फुणाई माता तू बोन्याला ये गाई गाई, धणाई फुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई. मी तुझी लेक तू माझी ग आई, मी तुझी लेक तू माझी आई. धणाई फुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई, धणाई फुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. तुला बसायला देते चंदनाचे पाट, तुला बसायला देते चंदनाचे पाट. तुझ्या बोन्याचा ग काशाचा ग थाट, तुझ्या बोन्याला काशाचा ग थाट. थाटामध्ये वाढते ग केळीचे ग पान, थाटामध्ये वाढते ग केळीचे ग पान. त्यावर आहे तुझा बाई सन्मान, त्यावर करते बाई तुझा सन्मान. 9 पोळ्या 5 मांडे त्यावर दिवल्या 14 बाई, 9 पोळ्यात 5 मांडे त्यावर 14 दिवल्या बाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. धणाई पुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई, धणाई पुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. फुलवातीचं उजेड तुझ्या मंदिरात, तुझं बोन भरते मी मनोभावात, तुझं बोन भरते मी मनोभावात. उजव्या हाताला ग वाढते गुळवणी सांजा शेवाया ग, उजव्या हाताला वाढते गुळवणी सांजा शेवाया ग. तुझ्या पुढे वाढते मोगऱ्याचा भात, तुझ्या पुढे वाढते मोगऱ्याचा भात. बाजूला ग ठेवते तुपाची ग वाटी, बाजूला ग ठेवते तुपाची ग वाटी. भाऊबंद आले बाई बोन्या ग साठी, भाऊबंद आले बाई बोन्यासाठी, बोन्यासाठी बाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. धनाई पुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई, धनाई पुणाई माता बोन्याला ये ग गाई गाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. वालाच्या शेंगा वांग्याच्या उसऱ्या, वालाच्या ग शेंगा वांग्याच्या ग उसऱ्या. उडदाचे नारळ नैवेद्यासाठी, उडदाचे नारळ नैवेद्यासाठी.
भाऊबंद आले ग बोन्याला पाणी फिरवण्यासाठी. भाऊबंद आले ग पाणी फिरवण्यासाठी साठी. धनाई पुणाई माता कर माझी तू सारी अबदाणी. धनाई पुणाई कर माझी समाधानी. आनंदाने खाल्ले तू खाल्ले व बोन बोन. आनंदाने खाल्लं ग बोन सोन. देवी माता कर माझ्या जीवाचं ग सोन. देवी माता कर माझ्या जीवाचं ग सोन. धनाई पुणाई माता तू भोळी ग बाळी. धनाई पुणाई माता तू भोळी ग बाळी. तुझ्या नैवेद्याला केली मी पुरणाची पोळी. तुझ्या नैवेद्याला केली मी पुरणाची ग पोळी. तुझ्या मुखात ग देते पानाचा ग विडा. तुझ्या मुखात ग देते पानाचा ग विडा. जाऊ दे ग घरातील इडा पिडा. जाऊ दे ग घरातील इडा पिडा. धनाई पुनाई माता तुला करते जय जयकार. धनाई पुनाई माता तुझा करते जय जयकार. तुला आमचा सगळ्यांचा ग साष्टांग नमस्कार. तुला आमचा सगळ्यांचा साष्टांग नमस्कार. मी तुझी लेक तू माझी आई. मी तुझी लेक तू माझी आई. धनाई पुनाई माता पुण्याला ये ग गाई गाई. धनाई पुणाई माता ये ग गाई गाई. धनाई पुणाई माता तू ये ग गाई गाई. मी तुझी लेक तू माझी आई. मी तुझी लेक तू माझी आई. धनाई पुणाई माता की जय. धनाई पुणाई माता की जय.